नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पहिल्या मराठी नर्सिंग युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्रातील खाजगी नर्सिंग कॉलेजेसबद्दल. तर महाराष्ट्रातील जे खाजगी नर्सिंग कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी पाच हजार पाचशेपेक्षा जास्त जागा रिक्त असल्याने कॉलेजेसमध्ये कशा पद्धतीने संघर्ष सुरू आहे त्या संदर्भातील ती माहिती राहणार आहे. महाराष्ट्रात एकेकाळी सुरक्षित आणि आदरणीय करिअर म्हणून ओळखले जाणारे नर्सिंग शिक्षणाला या शैक्षणिक वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस किंवा सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षात विशेषतः खाजगी क्षेत्रात मोठा फटका बसला आहे. सरकारी नर्सिंग महाविद्यालयांमध्ये अर्जदारांची मोठी गर्दी दिसून आलेली आहे. राज्यभरातील सत्तेचाळीस खाजगी जे महाविद्यालय आहेत त्या सत्तेचाळीस खाजगी महाविद्यालयांमध्ये दहा विद्यार्थीही प्रवेश मिळाले नाहीत. आणखी चिंताजनक बाब म्हणजेच काय, तर सात खाजगी महाविद्यालयांमध्ये शून्य प्रवेश नोंदवले गेले आहेत, ज्यामुळे महाराष्ट्रातील खाजगी नर्सिंग शिक्षणाच्या शाश्वततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. राज्यात एकूण दोनशे चौऱ्याण्णव नर्सिंग कॉलेजेस आहेत, ज्यात सतरा सरकारी आणि दोनशे सत्याहत्तर खाजगी संस्थांचा समावेश आहे. चालू शैक्षणिक वर्षात या कॉलेजांमध्ये सोळा हजार पाचशे तीस जागा उपलब्ध होत्या. सरकारी कॉलेजांमध्ये एक हजार एकशे ऐंशी जागा होत्या, त्यापैकी एक हजार एकशे चौऱ्याहत्तर जागा भरल्या गेल्या, त्यामुळे फक्त सहा जागा रिक्त किंवा रिकाम्या राहिल्या. ही जवळजवळ पूर्ण भरलेली जागा सरकारी संस्थांना विद्यार्थ्यांची पसंती स्पष्ट करते. या उलट खाजगी नर्सिंग कॉलेजांची पंधरा हजार तीनशे पन्नास जागा दिल्या होत्या, परंतु त्यांना फक्त नऊ हजार सातशे त्र्याऐंशी जागा भरता आल्या. परिणामी खाजगी संस्थांमध्ये पाच हजार पाचशे सदुसष्ट जागा रिक्त राहिल्या, ज्यामुळे राज्यातील रिक्त नर्सिंग जागांची संख्या पाच हजार पाचशे त्र्याहत्तर झाली. सरकारी आणि खाजगी कॉलेजांमधील तीव्र दरीमुळे खाजगी व्यवस्थापन खूप चिंतेत पडले आहे. शून्य ते दहा विद्यार्थ्यांपर्यंत प्रवेश असलेल्या सत्तेचाळीस महाविद्यालयांपैकी सात महाविद्यालयांमध्ये एकाही उमेदवाराची नोंदणी झाली नाही. यामध्ये बीड जिल्ह्यातील तीन आणि यवतमाळ, नांदेड, नाशिक आणि ठाणे येथील प्रत्येकी एक महाविद्यालयाचा समावेश आहे. सांगली जिल्ह्यात दहापेक्षा कमी प्रवेश असलेल्या महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक आहे. सात संस्था या संकटांचा सामना करत आहेत. त्यानंतर अहिल्यानगर आणि कोल्हापूर कोल्हापूरचा या ठिकाणी क्रमांक लागतो. पश्चिम महाराष्ट्र हा सर्वात जास्त प्रभावी प्रदेश म्हणून उदयास झाला आला आहे. कमीत कमी प्रवेश असलेल्या सत्तेचाळीस महाविद्यालयांपैकी सोळा महाविद्यालये हे पश्चिम महाराष्ट्राचे आहेत. राज्यात सांगलीतील सात, कोल्हापूरमधील सहा, सोलापूरमधील दोन आणि पुण्यातील एक महाविद्यालयाचा समावेश आहे. मराठवाड्यातही एक चिंताजनक ट्रेंड दिसून येत आहे. बारा महाविद्यालयांमध्ये प्रवेशाचे प्रमाण अत्यंत कमी आहे. यामध्ये बीडमधील चार आणि नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, जालना आणि परभणी येथील प्रत्येकी एक महाविद्यालयाचा या ठिकाणी समावेश आहे.
उत्तर महाराष्ट्रातही यातून सुटलेला नाही. अहिल्यानगरमधील सहा आणि नाशिकमधील दोन महाविद्यालयांमध्ये शून्य ते दहा विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची नोंद झाली आहे. खाजगी नर्सिंग प्रवेशांमध्ये मोठी घट होण्यामागे खाजगी महाविद्यालयांमधील उच्च फी, गुणवत्तेबद्दलची चिंता आणि सरकारी संस्थांकडे वाढता कल ही प्रमुख कारणे शिक्षण तज्ज्ञांनी दिली आहेत. जर हीच पद्धत सुरू राहिली तर महाराष्ट्रातील अनेक खाजगी नर्सिंग महाविद्यालयांचे भविष्य अनिश्चित होऊ शकते. तर ओव्हरऑल जर मी सांगायला गेलो, पूर्णतः जर मी सांगायला गेलो, या ठिकाणी अत्यंत वाईट परिस्थिती ही खाजगी नर्सिंग महाविद्यालयांची झालेली आहे. कारण की जी सरकारी नर्सिंग महाविद्यालये आहेत त्यांची जी संख्या आहे प्रवेशाची ती विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. सरकारी महाविद्यालयांमध्ये प्रवेशाचा कल, विद्यार्थ्यांचा कल या ठिकाणी वाढलेला दिसून येत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, एकच तुम्हाला सांगेल, जितकं जास्त होऊ शकेल तितकं जास्त अभ्यास करा, सी ई टीमध्ये चांगले मार्क मिळवा आणि होऊ शकेल तितकं गव्हर्नमेंट कॉलेजला तुमचा प्रवेश निश्चित करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं भविष्य सुधारू शकेल, तुमचं भविष्य निश्चित होऊ शकेल. खाजगी महाविद्यालयांना या व्हिडिओच्या मार्फत जर खाजगी महाविद्यालयांचे कोणी संस्थापक, संस्थाचालक, कोणी शिक्षक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यापर्यंत एकच संदेश मी पोहोचवू इच्छितो की तुम्ही नर्सिंगच्या क्षेत्राबद्दल किती जनजागृती करत आहात आणि नर्सिंगच्या विद्यार्थ्यांबद्दल किती जागृत आहात हे ह्या बातमीमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेल, जितकं जास्त होऊ शकेल तितकं जास्त दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांसाठी नर्सिंग महाविद्यालयांनी, खाजगी नर्सिंग महाविद्यालयांनी करायला पाहिजे, जेणेकरून जे विद्यार्थ्यांचा कल आहे तो त्या ठिकाणी त्या महाविद्यालयांमध्ये वाढू शकेल. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला सर्व माहिती आज नर्सिंग प्रवेशासंदर्भात नर्सिंगची वास्तुस्थिती तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा subscribe. Till then, take care.